हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ मित्रांनो. आणि हा नव्या पद्धतीचा आहे. परत आपण एक 10 अंड्यावरती 9 अंड्यावरती आपण कोंबडी मांडतो मित्रांनो. आताच जस्ट आपले 11 पिल्ले गेले नळदुर्गला, धाराशिव जिल्ह्यामध्ये नळदुर्ग येथे. तर ते सर आले होते आपल्या घरी आणि त्यांना आपण 11 पिल्ले दिलेले आहेत. 250 रुपयाला एक पिल्लं दिलेलं आहे आणि 200 रुपयाला मादी दिलेली आहे मित्रांनो. तर 3 महिन्याची पिल्ले होते, आपण ते दिले तसेच थोडंसं कन्सेशनमध्येच दिलेत मित्रांनो. तर आता आपण आपल्याकडे पिल्लं नाहीत मित्रांनो, फक्त 3 पिल्लं घरी ठेवलेत. मग आपल्याला थोडंसं उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि निघतील पिल्लं, तर त्यासाठी आपण ट्राय करतो मित्रांनो. आणि एक वेगळ्या पद्धतीनं, म्हणजे आमच्या जुन्या काळामध्ये, आजीच्या काळामध्ये वगैरे कशा कोंबड्या बसवत होत्या त्या एक वेगवेगळ्या पद्धतीने आपण कोंबड्या बसवायचं काम करतो मित्रांनो. तर सुरुवातीला आपण काय घेतलं आहे तर माती घेतलेली आहे, राख घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे मित्रांनो, अंडे आणि कोंबडी. तर एवढ्या सगळ्या गोष्टी आणि ज्यूटचं एक पोतं,
अरे खापटात बसेवर.
सुतळीचं पोतं घेतलं आहे मित्रांनो. तर एवढ्या सगळ्या गोष्टी घेऊन आपण कोंबडी अंड्यावरती बसवतोय. तर चला आपण आजीच्या पद्धतीने कोंबडी आपण अंड्यावरती मांडूया, चला. तर मित्रांनो आपल्याला या मोठ्या टोपल्यामध्ये कोंबडी अंड्यावरती बसवायची आहे. आणि बघा साहित्य काय काय घेतले कोंबडी अंड्यावरती बसवण्यासाठी. तर ही आहे बारीक चाळलेली माती आणि ही आहे बारीक चाळलेली राख. हे आहेत कोंबडीचे अंडे, त्याच्यावरती आपण डेट लिहिले, कुठल्या कोंबडीचं कोणतं अंडं आहे आणि कुठल्या दिवशी आलेलं आहे अंडं, ह्या सगळ्या गोष्टी आपण लिहिल्या आहेत मित्रांनो. तर गेल्या 2-3 दिवसाचे ही अंडे आहेत, 9 अंडे आहेत. खरं तर 10 अंडे होते, पण एक अंडं देते वेळेस कोंबडीनं फोडलं होतं. आणि इथे घेतलेली हळद. आणि ह्याच्यासोबत मित्रांनो तुम्हाला ॲड करायचं आहे कापूर. आपल्याकडे सध्या कापूर अवेलेबल नाही, त्यामुळे मी कापूर आणला नाही, पण ज्यावेळेस माझ्याकडे कापूर मिळेल त्यावेळेस मग मी कापूर त्याच्यामध्ये ॲड करून देईल. पण तुम्ही जर माझ्या पद्धतीने कोंबडी अंड्यावरती बसवत असाल तर कापूर तुम्ही घ्या, हळद घ्या आणि राख आणि माती आणि ज्यूटचं एक पोतं, म्हणजे सुतळीचं एक पोतं बारदाण्याचं. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला घेऊन कोंबडी अंड्यावरती मांडायची आहे. तर आपल्याला तुम्हाला दाखवेल माझी आजी कसं मांडेल ते तुम्ही बघा आणि त्यानुसार तुम्ही मांडा मित्रांनो. तर मित्रांनो सुरुवातीला सगळ्यात प्रथम सगळी टाकून दे, सगळी टाकून दे, टाक. माती घेतलेली आहे मित्रांनो आजीनं, चाळलेली माती आहे आणि ही माती आपल्याला एकदम व्यवस्थित पसरून घ्यायची. हळद, हळद टाका आता, हळद, हळद, हळद अँटीबायोटिकचं काम करते मित्रांनो. कुठलेही किडे कीटक वगैरे होत नाहीत, का तर ह्युमिडिटी इथं झालेली असते मित्रांनो. कोंबडी 21 दिवस या ठिकाणी बसणार आहे, मग त्यामुळं काय होतं, ह्युमिडिटी तयार होतेच होते. सगळेच टाकून दे, हाता नको उडलेल्या, तसं टाकून दे, उडत नाही. तर मित्रांनो आपण राख टाकलेली आहे इथे, सगळी टाक, सगळी टाक, हळद नाही, राख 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 टाकून दे, सगळी टाक.
हळद.
तर मित्रांनो जेवढं लागतं तेवढंच घेतलेलं आहे. हळद तुम्ही नुसत्या मातीमध्ये बसू शकता, तुम्ही नुसत्या राखीमध्ये बसू शकता मित्रांनो, पण मी माती आणि राख दोन्ही घेतले, का तर राख सध्या आपल्याला जास्त महत्त्वाची आहे, का तर राखेचा गुणधर्म थंड असतो. सगळी टाकून दे. हळद पण मित्रांनो आपण टाकत आहोत सोबतच. आणि ह्यामध्ये तुम्हाला कापूर पाहिजेच मित्रांनो, कापूर शक्य आहे तर तुम्ही टाका, का तर कापुराचं काम जास्त असतं मित्रांनो. कीटक, कोणतेही कीटक तिथं राहणार नाहीत, वासानं ते सगळे कीटक निघून जातील.
तर मित्रांनो, हे सगळं मिक्स करायचं काम आपण करतोय इथे. हे दोन्ही थंड राहणार आहे. हळद तर टाकल्यामुळं आपल्याला इथं कीटक वगैरे होणार नाहीत, पण कापूर तुम्हाला 100% ॲड करावाच लागेल मित्रांनो. आता पोतं ठेवूया की मित्रांनो, आपण पोतं का ठेवतोय? तुम्हाला वाटत असेल की आता हे हळद वगैरे टाकले, माती टाकले, राख टाकलेली आहे आणि मग परत आता पोतं का ठेवतायत? तर कसं होतं, ह्या राखीमध्ये आणि मातीमध्ये हे जे अंडे आहेत ना मित्रांनो, ते अंडे फसून बसतात आणि कोंबडीला व्यवस्थित घोळता येत नाही. म्हणजे अंड्याची जी साईड असते ते चेंज होत नाही, आहे तशीच राहते मित्रांनो. तर मग ते होणार नाही, त्यामुळं आपण काय केले, इथं पोतं ठेवले. पोतं ठेवल्यामुळं काय होतं, अंडे हलत नाहीत मित्रांनो, हलतात मित्रांनो अंडे. आणि मातीमध्ये ते कसं होतं, राखीमध्ये फसून बसायची शक्यता दाट असते, त्यामुळं आपण असं पोतं ठेवलेलं आहे. का तर ते खाली हे होणार नाही, खाली फसणार नाहीत आणि पोत्यावरून आपल्याला बऱ्यापैकी अंडे घोळायला व्यवस्थित सोपं जाईल कोंबडीला, त्यासाठी आपण तसं केलं मित्रांनो. आता कोंबडी ठेव. तर हे बघा, असे नावं टाकलेले आहेत मित्रांनो. आणि आपली ही कोंबडी खूड झालेली आहे आणि ही कोंबडी खरं तर वयानं लहान आहे आणि मोठी कोंबडी आहे. आता बघू काय करते मित्रांनो, ही बसते का नाही. मला नाही वाटत ही बसते लगेचच म्हणून, का तर सगळ्याच कोंबड्या बसतील असं नसतं मित्रांनो अंड्यावरती. तर काही कोंबड्या बसत नसतात, त्यांना अंडे पण दिसत नाहीत. तर आपण काय करायचं, ही बसेल त्यासाठी आपल्याला अगोदर आता संध्याकाळ झालेलीच आहे आणि संध्याकाळच्याच टायमाला तुम्हाला कोंबडी अंड्यावरती मांडायची आहे, जेणेकरून कोंबडी रात्रभर बसली की अंड्यावरती पक्की होते मित्रांनो. ती एक दिवस आणि एक रात्र तिला सोडायचं नाही, तर मग ती 100% अंड्यावरती पक्की होते. आणि हिला कसं आहे, खाली बसून सवय आहे, अंडे खालीच देऊन सवय आहेत मित्रांनो. तर मग ती परत आता खालीच बसायला बघत आहे किंवा तिला खालच्याच जागेवर आवडतं बसण्यासाठी. तर आपल्याला आपण वर आलो आहे तिला गच्चीवरती घेऊन, त्यामुळं ती जागा चेंज झाल्यामुळं पण बसत नाही. आता ही उभाच टाकते, पण सध्या ही कोंबडी खूट झालेली आहे मित्रांनो. हिला दाबून दाबून धरून बसवावं लागतं आणि नवीन कोंबडी अंड्यावरती बसवणं खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो, कठीण गोष्ट आहे, का तर सगळ्याच कोंबड्या बसत नाहीत. हिला खाली अंडे ठेवलेले आहेत मित्रांनो, बघू आता ती काय करते काय नाही. आणि हिला डाल आहे, डालीखाली आपण झाकून ठेवूया, बघू काय होते. चला तर मित्रांनो, आजी ठेवत आहे कोंबडी, तर काय बसत नाही, तरी तिला दाबून बसवायचा प्रयत्न करतोय आपण. कसं आहे, सगळ्याच कोंबड्या बसत नाही, त्यामुळं काय होतं, ही आता पळून जाण्याच्या मार्गावर आहे मित्रांनो, घाबरली आहे. तर त्यामुळं आजीने आता हिला झाकायचं काम केलं आहे. बघू आता रात्रभरामध्ये हिला आता उघडायचंच नाही मित्रांनो, आपण गच्चीवरती आणून ठेवले. आणि हे जे आहे ना खालचं टोपलं जे आहे ते पण मोठं झालं मित्रांनो. दुसरं छोटं टोपलं आपल्याला बघावं लागेल, पण थोडंसं मोठी आहे कोंबडी म्हणून मी मोठं टोपलं निवडलं होतं, पण ठीक आहे, बघू काय होते. आता आजीनं तर बसवले मित्रांनो, चला आता बघूया. तर मित्रांनो, ह्याच्या खाली कोंबडी आपण ठेवली होती थोड्या वेळाखाली, बघूया ती बसले का. थोडंसं उघडून बघतो मी.
तर कोंबडी तर बसलेली आहे मित्रांनो अंड्यावरती, पण ही काही शहाणी कोंबडी नाही मित्रांनो, का तर हिला अनुभवच नाही आहे पिल्ले काढण्याचा वगैरे, आणि अंडे पण पोटाखाली घेऊन बसायचा अनुभव नाही मित्रांनो. सगळेच अंडे बाहेर ठेवलेले आहेत हिनं. तर थोडंसं आपल्यालाच हे करावं लागेल, अंडे वगैरे हातानं तर तिच्या पोटाखाली ठेवावं लागतील, जेणेकरून तिला सवय लागेल. आणि आता सध्या माझ्याकडे ही एकटीच खूड आहे मित्रांनो, त्यामुळं हिला मला बसावं लागते. आणि अंडे तर खूप चांगले आहेत आणि कोंबड्या पण खूप छान आहेत आणि अंड्याची क्वालिटी पण खूप चांगली आहे. मोठे मोठे अंडे आहेत आणि ज्या कोंबड्या होत्या पिल्ल्याच्या त्या परत अंड्यावरती आलेल्या आहेत आणि त्यांचे अंडे आपण ठेवलेत मित्रांनो, का तर आपल्याला त्यांचेच पिल्ले पाहिजेत, का तर त्या माझ्या खनीच्या कोंबड्या आहेत, खूप छान कोंबड्या आहेत, जास्त अंडे देतात आणि जास्त वेळ पण खूड पण राहतात आणि चांगले पिल्ले पण काढतात. अशा चांगल्या कोंबड्याचे अंडे आपण हिच्या खाली ठेवलेत मित्रांनो. आशा करतो ही चांगलं काढेल, जर नाही काढली तर मग प्रॉब्लेम होऊन जाईल मित्रांनो. पण बघू, hope for the best की चांगलंच निघेल, चांगलंच होईल म्हणून. माय, ही अंडी हिच्या पोटाखाली ठेव, बसल्या हिनं पोटाखाली ठेव. तर मित्रांनो आजी ठेवत आहे पोटाखाली अंडे. व्यवस्थित व्यवस्थित ठेव, नीट ठेव, उठून बसू हिला, उठून बसू. हां,
आपणच घेते.
बाहेर बाहेर काढाले. तर मित्रांनो बसत आहे आता. ठेवलेत कोंबडी अंड्या पोटाखाली. हिला टोपलंच दुसरं पाहिजे मित्रांनो, आपण तिला टोपलं दुसरं देऊ आणि त्यानुसार मग बसवून टाकूया. चला, खाली तर एकदम पूर्ण सेफ्टी आहे मित्रांनो. खालून पूर्ण हळद टाकलेली आहे, खालून थंडावा मिळणार आहे, माती आहे, परत राख आहे आणि ते सगळे त्याचा थंडावा आणि ते औषधी गुणधर्म ते अंडाला आणि कोंबडीला खालून एकदम प्रोटेक्ट करतील मित्रांनो, त्यासाठी आपण ठेवलेलं आहे. आणि वरून जूटचं पोतं का ठेवलं तर ते अंडे तिनं व्यवस्थित घोळल्यानंतर ते अंड्याची साईड बदलेल मित्रांनो. आणि जर आपण विदाऊट पोत्याचं जर ठेवलं असतं तर मग काय झालं असतं, ते अंडे राखीमध्ये आणि मऊ मातीमध्ये फसून बसले असते आणि मग त्यांची साईड चेंज झाली नसती. आणि मग काय होतं, मग साईड चेंज झालं नसलं की मग ते थोडंसं पिलू किंवा अंड सगळ्या बाजूनं शेकत नाही आणि मग शेकलं नाही की मग काय होतं, त्याला ऊब व्यवस्थित नाही मिळाल्यामुळं मग त्यात पिलू तयार होतं पण ते मरतं आणि पिलू पण अर्धवटच तयार होतं मित्रांनो. त्यासाठी कसं होतं, अंडे ज्यावेळेस कोंबडी घोळेल व्यवस्थित पोटानं तर त्यावेळेस काय होतं, त्याची साईड बदलली जाते आणि मग सगळ्या बाजूनं ऊब मिळते आणि मग पिलू 100% लवकर तयार होतं आणि मग पिलू पण मिळतं मित्रांनो. त्यासाठी आपण हे जूटचं पोतं ठेवलेलं आहे. आता आपण काय करू, नंतर थोड्या वेळानंतर आपण पोतं बदलूया, म्हणजे टोपलं बदलूया आणि छोट्याशा टोपल्यामध्ये ठेवूया, म्हणजे हिना व्यवस्थित बसेल. Thank you. तर मंडळी आता आपण 9 अंड्यावरती एक कोंबडी मांडलेली आहे आणि तिचा व्हिडिओ तुमच्या समोरच आहे. बऱ्यापैकी गावरान पद्धतीनं, गावठी पद्धतीने गावातले लोक कसे बसवतात त्याच पद्धतीने, जे की मी माझ्या अनुभवावरती लहानपणी ज्या काही गोष्टी बघितल्यात मित्रांनो, या सगळ्या गोष्टी यूज करून तुम्हाला पण त्या गोष्टीचा फायदा होईल अशा पद्धतीनं व्हिडिओ काढायचा प्रयत्न करत असतो आणि 100% तुम्हाला नक्की फायदा होत असेल. आणि जर खरंच काही तुम्हाला फायदा होत असेल, नवीन काहीतरी माहिती मिळत असेल मित्रांनो, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, पण जेणेकरून तुमच्या नवीन नवीन मित्रांना पण ते पाहायला मिळतील आणि माझी माहिती जी आहे किंवा माझे व्हिडिओ आहेत ते नवीन नवीन लोकांपर्यंत पोहोचतील मित्रांनो. नक्की करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.